देव आडा आला तो मी भोगिता उगला। अवघा निवारला शीण शुभ अशुभाचा। जीवशिवाचे भातुके। केले क्रीडाया कौतुके। कैचीं येथे लोके। हा आभास अनित्य। विष्णुमय खरे जग। येथे लागतसे लाग। वांटिले विभाग। वर्णधर्म हा खेळ। अवघी एकाचीच वीण। तेथे कैचे भिन्नाभिन्न। वेदपुरुष नारायण। तेणे केला निवाडा। प्रसादाचा रस। तुका लाधला सौरस। पायापाशी वास। निकट नव्हे निराळा। देवच आड होऊन सर्व भोग भोगत आहे आणि शुभ व अशुभाचा जो विचार आहे त्याचे निवारण झाले आहे. जीव आणि शिव यांचे भातुकलीप्रमाणे क्रीडा करण्यासाठीच देवाने लीलेने यांची निर्मिती केली आहे. मग येथे हा सर्व अभ्यास अनित्य आहे. खरे तर हे सर्व जग विष्णुमय आहे आणि वर्ण आणि धर्म हे वाटणी जी दिसते हा खेळ त्या देवाचाच आहे. धर्म आणि वर्ण ही जी वाटणी आहे हा सर्व खेळ कोणाचा आहे तर त्या देवाचाच आहे. अहो, हे सर्व एका देवापासूनच निर्माण झाले आहे. मग तेथे भिन्नतेचा वेगवेगळा प्रश्नच कुठे आहे? हा निर्णय वेद पुरुष नारायण यानेच केलेला आहे. तुकाराम महाराज म्हणतात, प्रसादरूपी आनंद मला लाभला असून मी या हरीच्या पायाशी निरंतर राहून तेथून निराळा कधीच होणार नाही.